हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड बरोबर सांगली जिल्ह्यातील उद्योजकांना व्यवसायाच्या संधी. शुक्रवारपासून उद्योजक व विद्यार्थ्यांचा कंपनीशी संवाद. दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर यांची माहिती. भारत सरकारचा उपक्रम असलेली हेलिकॉप्टर निर्मितीबरोबर फायटर किंवा नागरी विमाने व इस्रोसाठी लॉन्चिंग व्हेकल निर्माण करणारी जगातील मोठी कंपनी म्हणून नावारूपाला आलेल्या हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड HAL बरोबर सांगली व परिसरातील उद्योजकांना व्यवसाय करण्याची संधी मिळावी म्हणून शुक्रवारपासून उद्योजकांच्या कंपनीबरोबर बैठका आयोजित करण्यात आल्या आहेत, अशी माहिती हिंदुस्तान एरोनॉटिक्सचे स्वतंत्र संचालक दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. सांगली मिरज MIDC manufacturers association व वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली, मिरज, कुपवाड, जयसिंगपूर, इचलकरंजी व परिसरातील उद्योगांना हिंदुस्तान एरोनॉटिक्स बरोबर व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने 2 दिवसीय विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले आहे, अशी माहिती दीपक बाबा शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. या कार्यक्रमासाठी हिंदुस्तान इलेक्ट्रॉनिक्स नाशिक प्रकल्पाचे कार्यकारी संचालक शिरीष भोळे, महाव्यवस्थापक एस मंडल व SS कोते यांचे सह खरेदी विभागातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित राहणार आहेत. सदर पत्रकार परिषदेच्या वेळी विनोद पाटील, अमोल पाटील, डॉक्टर भालचंद्र साठे, माधव कुलकर्णी, केदार खाडीलकर आदी मान्यवर उपस्थित होते.
हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड ही नावाची देशामधली डिफेन्स सेक्टरमध्ये एक प्रचंड काम करणारी अशी कंपनी आहे. देशामध्ये जी आपल्याला डिफेन्ससाठी लागणारी जी काही वैमानिक सगळ्या विमानांची जी व्यवस्था आहे, ती हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड ही करते. ही कंपनी स्थापन 1940 साली झाली आणि ह्या कंपनीचे संस्थापक होते वालचंद हिराचंद, जे आपल्या भागातलेच एक, म्हणजे सोलापूरचेच एक उद्योजक होते आणि त्यांनी कंपनी ही स्थापन केली. नंतरच्या काळामध्ये ही भारत सरकारचा उपक्रम झाला. आजही भारत सरकारचा उपक्रम ती आहे. ती लिस्टेड पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग आहे. याचा अर्थ की ती भारत सरकारचा उपक्रम तर आहेच, पण भारत सरकारचे 75% शेअर त्या कंपनीमध्ये आहे. 25% शेअर हे सामान्य लोकांचे आहेत. म्हणजे देशामधल्या जे काही गुंतवणूकदार आहेत, जे काही लोक जे इन्व्हेस्ट करतात, त्यांच्याकडे या कंपनीचे 25% शेअर आहेत. अशी ही एक अतिशय मोठी कंपनी आहे. या कंपनीचं टर्नओव्हर मागच्या वर्षीचा म्हणजे 23-24चा टर्नओव्हर हा 30,000 कोटीच्या पेक्षा जास्ती आहे. 30,000 कोटी. नफा जो आहे तो 7,500 कोटीच्या वर मागच्या वर्षी नफा आहे. ही कंपनी जर तुम्ही बघितलं तर आज या कंपनीकडे ऑर्डर्स 1 लाख कोटीच्या ऑर्डर्स आहेत, 1 लक्ष कोटी. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड या कंपनीचे नाशिक डिव्हिजनचे प्रमुख श्री साकेत चतुर्वेदी व त्यांची टीम सांगलीला येत आहे. सांगलीमध्ये आल्यानंतर त्यांची जी एंगेजमेंट आहे ती दोन प्रकारची आहे. त्याच्यामध्ये स्टुडंट्सबरोबरची एंगेजमेंट आहे, वालचंद कॉलेजचे जे काही विद्यार्थी असतील, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल वगैरे, आणि त्यांना असलेल्या कंपनीमधल्या संधी यासाठी म्हणून ती एक आहे. तो कार्यक्रम जो आहे तो टिळक हॉल, वालचंद कॉलेजमध्ये आपण घेतो. त्याचबरोबर दुसरी जी एंगेजमेंट आहे ती इंडस्ट्रीबरोबर आहे, MSMEज बरोबर आहे. आणि MSMEची जे काही मंडळी असतील तर त्या मंडळींना वेंडर डेव्हलपमेंट, त्यानंतर HALमध्ये असलेल्या ऑपॉर्च्युनिटीज, HALमध्ये ते काय सप्लाय करू शकतात, कशा पद्धतीनं करू शकतात, त्याला लागणारी काय काय रिक्वायरमेंट आहेत, त्या सगळ्या गोष्टींची उहापोह चर्चा करण्यासाठी म्हणून हा सगळा आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि ह्या भागातील सगळ्या आपले जे उद्योजक असतील, विद्यार्थी असतील, यांना ही एक सुवर्ण संधी आहे.